पुन्हा एकदा जेव्हा भेट झाली माधवनाथ महाराजांची, तेव्हा ते म्हणाले जप तर चांगला चालू आहे, पण त्यातलं एक अक्षर सुटलेलं आहे. तर ते म्हणाले काय अक्षर सुटलेलं आहे? ते म्हणे तुम्हाला जो स्वप्नात दृष्टांत झालाय ना, त्यात तो जप मला पुन्हा एकदा म्हणून दाखवा बरं. आणि एक इथे लक्षात घ्या की वानवळ्यांना नेहमी माधवनाथ महाराज आहो जाहो करत असत, अरे तुरे कधी केलं नाही. कारण वानवळे ज्या हुद्द्यावर होते त्या हुद्द्याचा मान म्हणून कुठेतरी सद्गुरू ही लीला करत होते त्यांच्या बाबतीत. तर तुम्ही तो जप आम्हाला म्हणून दाखवावा, मंत्र जो दिलाय तुम्हाला तो. तर त्यांनी तो मंत्र जपून दाखवल्यानंतर ते म्हणाले एक अक्षर सुटलंय बरं का ह्याच्यातलं, आणि तुम्ही नेहमी म्हणता, तुमच्या कसं लक्षात आलं नाही? तर वानवळ्यांनी तो कागद बघितला आणि स्वतः जो काही मंत्र जपत होते तो म्हणून बघितला, तेव्हा त्यांच्या खरंच लक्षात आलं की अक्षरशः यातलं एक अक्षर सुटलंय बरं का. पण हे सद्गुरूंना अंतर्ज्ञानाने कळलं होतं. पण नाथांशिवाय कोणाकडेही काहीही मागायचं नाही आणि कोणी काही दिलं तर नाथांच्या परवानगीशिवाय स्वीकारायचं नाही, असा तो निश्चय होता. त्या निश्चयाची बळकटी नाथांनी या प्रसंगातनं बघितली. आणि मग झालं असं की हे अक्षर सुटलंय वगैरे त्यांच्या लक्षात आलं आणि मग ते पुन्हा व्यवस्थित तो मंत्राचा जप करायला लागले. आता त्यानंतरची लीला आहे का, हा फार मोठा चमत्कार हे अघटित घडलेलं आहे. असं कधी अघटित ह्या आधी घडलेलं असावं असं वाटत नाही. कारण झालं असं की एकदा तात्यासाहेब वानवळ्यांनी माधवनाथ महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि कितीतरी वेळ झाला तरी ते डोकं वर काही उचले ना. तेव्हा माधवनाथ महाराज कंटाळून त्यांना म्हणाले, अरे 24 तास जरी माझ्या पायावरती डोकं घासलंस तरी काही होणार नाही. नमस्कार करण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत आहे, विशिष्ट क्रिया आहे. आता हे वाक्य ऐकल्यानंतर त्यांनी डोकं उचललं, म्हणजे आपलं काहीतरी चुकलंय हे त्यांना लक्षात आलं. तेव्हा त्यांनी लगेचच प्रश्न विचारला की मग असं तुम्ही म्हणताय, मग ती क्रिया नेमकी काय आहे? नमस्कार नेमका कोणत्या पद्धतीने करायचा हे तर मला सांगा. असा तगादाच लावला मुळे सद्गुरूंच्या पायाशी की तुम्ही तर म्हणताय मी नमस्कार केला की डोकं घासून 24 तास डोकं घासून काय नाही होणार बाबा, ते योग्य पद्धतीने डोकं ठेवलं पाहिजे पायावरती. तर तो तगादा लावला की नेमकं कसं करायचं ते दाखवा. तेव्हा माधवनाथ महाराज त्यांना म्हणाले, तुमचे पाय पुढे करा, तुमच्या चरणावरती मी डोकं ठेवतो आणि तुम्हाला दाखवतो नमस्कार कसा करायचा ते.
आता ज्या सद्गुरूंकडनं अनुग्रह घेतलाय, ज्या सद्गुरूंनी दीक्षा दिलेली आहे, जे सद्गुरू डोळ्यात तेल घालून आपल्याला जपतायत, त्यांनी आपल्या पायावर डोकं ठेवायचं म्हणजे केवढं मोठं महापातक आहे आपल्यासाठी. आपण हे करून द्यायचं का? नाही, हे शक्य नाही. त्यांना ते पटेच ना. पण माधवनाथ महाराज तर हटून बसले, नाही आम्हाला तुमच्या चरणावर डोकं ठेवूनच तुम्हाला दाखवायचंय नमस्कार कसा करायचा. मग हे जेव्हा माधवनाथ महाराज हट्ट सोडेना तेव्हा त्यांचा नाईलाज झाला. आणि मग त्यांनी अक्षरशः थरथर कापत त्यांना सांगितलं, कारण त्या मनामध्ये विचित्र भाव उमटले की सद्गुरू कसं का, सद्गुरूंचं डोकं आपल्या पायावर कसं ठेवून द्यायचं? काही लाज लज्जा शरम आबरू काही आहे की नाही, किंवा त्याही पलीकडे जाऊन काही शिष्यत्वाची चाड आहे की नाही आपल्याला? गुरु काही म्हणतील, परीक्षा असेल काही असेल, पण आपण हो म्हणायचं का? पण गुरु हट्टाला पेटलेत म्हटल्यानंतर त्यांनी कशी बशी चाचरत थरथर कापत ती परवानगी दिली गुरूंना की ठीक आहे, तुम्ही दाखवा मला कसा नमस्कार करायचा. मग माधवनाथ म्हणाले, चरण तर पुढे करा, त्याशिवाय कसा मी दाखवणार नमस्कार. आणि मग माधवनाथ महाराजांनी ती विलक्षण कृती केली, वानवळ्यांच्या चरणावरती स्वतःच मस्तक ठेवलंय. शिष्याच्या चरणावरती गुरुचं मस्तक ऐकलंय कधी? पण ही विलक्षण हकीकत ह्या गुरु शिष्यांच्या बाबतीत घडलेली आहे. आणि मग ते ठेवताना नाथ त्यांना काय म्हणाले की अरे, देव आणि भक्त, गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये अंतर राहतच कुठे? तिथे द्वैत भाव नसतो बाबा, तिथे अद्वैत असतं. मग कोण कोणाच्या पायावर डोकं ठेवतंय ह्याचा तू जरा अंतरामध्ये विचार करून बघ. पण आतमध्ये वानवळ्यांना ही विचारशक्तीच उरली नव्हती की त्यांच्या दृष्टीने हे काहीतरी विचित्र आणि आघटित आणि स्वतःला पातक लागेल अशा संदर्भातला जो भाव निर्माण झालेला होता. त्यामुळे त्यांना त्यावेळेला द्वैत अद्वैत हे समजत होतं गुरु काय म्हणतायत, पण ते आतमध्ये पचत नव्हतं, इतकी त्यांची विचित्र अवस्था झालेली होती. आणि मग नाथांनी जेव्हा वानवळ्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि नमस्कार कसा करायचा असतो हे दाखवलं, त्याची विविक्षित क्रिया, विविक्षित त्याचा प्रकार त्यांनी त्यांना दाखवला. ते पाहून वानवळे लहान मुलासारखे हमसा हमशी रडायला लागले की काय हे, का माझी अशी आज अवस्था झाली की गुरु पायांवरती डोकं ठेवतोय. पण त्या क्षणी जेव्हा ते रडायला लागले तेव्हा त्या क्षणी त्यांच्या लक्षात आलं की ज्या क्षणी नाथांनी पायावर डोकं ठेवलंय त्याच वेळेला वानवळ्यांच्या दृष्टीसमोर लखलखीत अशी तेजस्वी नक्षत्र दिसायला लागली, ग्रह तारे हे सगळं दिसायला लागलं आणि अतिशय प्रकाशमान असं ते आकाशगंगेचं स्वरूप त्यांच्या समोर प्रगटलं आणि त्याच्यामध्ये त्यांना ते जे काही तेज दिसायला लागलं. चरणावरती गुरूंचं मस्तक आहे आणि इकडे नजरेला हे सगळं दिसतंय, वास्तव आकाशगंगेचं तेजोगोल दिसतंय, लखलखीत नक्षत्र दिसतंय. हमसा हमशी रडणं थांबलं, कारण हे अलौकिक दर्शन झालेलं आहे. आणि हे अलौकिक दर्शन त्यांना त्यांच्या अंतापर्यंत होत होतं, इतकी सद्गुरूंची कृपा होती. मग ह्यावरूनच हे लक्षात येतं की तात्या साहेब वानवळे हे काही सर्वसाधारण भक्त नव्हते किंवा शिष्य सर्वसाधारण नव्हते. पुढे काही दिवसांनी मग हे सगळं अघटित घडवल्यानंतर माधवनाथांनी त्यांच्या भ्रूमध्यावरती स्पर्श केला असता त्यांची भ्रूमध्यावरती दृष्टी स्थिर झाली आणि त्यांना कायमच चंद्र सूर्यांसारखे तेजोगोल दिसायला लागले, तेज दिसायला लागले. आता अशी अवस्था झाल्यानंतर, प्राप्त झाल्यानंतर जगाचं भान नाही सुटलं तरच नवल. आणि मग त्यांना ते देहभानावरच उरले नाहीत स्वतःच्या, कारण इतकं अलौकिक नजरेला दिसतंय. भ्रूमध्यावरती इथं स्पर्श झालेला आहे सद्गुरूंचा, त्यांनी काहीतरी आतली सगळी जनित्र हलवलेली आहे. आणि मग काय झालं की समाजाच्या दृष्टीने आता हा फुकट गेला, अरे केवढ्या मोठ्या पोस्टवर होता, काय त्या गुरुच्या नादी लागला आणि काय याची अवस्था झाली, आता हा बावळा झाला असं लोक म्हणायला लागले. नशीब दगड मारायला लागले नाहीत वानवळ्यांना, पण वानवळ्यांचा कोणाला त्रासच नव्हता, पण लोकांच्या दृष्टीने ते बावळट झाले. आता हा डेप्युटी नाहीच, आता हा डिपोटी तर त्या लायकीचा पण नाही, हा इतका बावळट कसा काय झाला, कारण देहभान सुटलं होतं. आणि चाणाक्ष मंडळींच्या हे सगळं लक्षात येतं, जरी स्वतःकडे काहीही गुणवत्ता नसली तरी न्यून काय आहे हे कावळ्यासारखं टोचत सगळीकडे ही जी सर्वसामान्य लोक फिरत असतात त्यांच्या काकदृष्टीला ते सगळं दिसतच असतं की इथं काहीतरी आता गडबड झाली आहे बरं. अहो त्यांचं आता सगळं डळमळीत झालंय. फार सहज लोक म्हणतात तुला काय करायचंय, तुझ्या घरी जेवायला येत आहेत का ते, पण नाही, ते छिद्रान्वेषी हा जो प्रकार असतो तसं लोकांनी त्यांना ते बावळट ठरवलं. तेव्हा आणि मग असं झालं की ह्यामुळे जरी लोक बावळट समजायला लागले तरी अंतरंगामध्ये वानवळ्यांच्या जो ज्योत त्यांनी जी नाथांनी पेटवली होती ती अतिशय प्रखर तेजाने तळपायला लागली. तो अग्नी अतिशय तेजस्वी असा आतमध्ये तळपायला लागला. आणि त्याच वेळेला असं झालं की वानवळ्यांच्या एक लक्षात आलं की गुरुभक्ती कशी असावी, निष्ठा कशी असावी ह्याचं कुठेतरी आपल्याला प्रत्यंतर येतंय. म्हणजे माझ्यामध्ये त्याचा पूर्णांशाने आविष्कार झाले असं ते मानायला तयारच नव्हते, पण प्रत्यंतर तर येतंय. आणि मग तात्यासाहेबांसाठी माधवनाथांचं वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य झालं. ते म्हणतील ते, ते सांगतील ते, ह्या पद्धतीनेच त्यांचं मग पुढे वर्तन सुरू झालं. कालांतराने वानवळ्यांच्या पत्नी आजारी पडल्या, अतिशय विकोपाला दुखणं गेलं. आणि मग त्यावेळेला असं घडायला लागलं की कुठेही स्वतःचं स्थान सोडून न जाणारे गोपाळदास महंत वानवळ्यांच्या पत्नीच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या त्या पत्नीच्या अंथरुणाजवळ येऊन बसत असत. आजारी माणूस होत, आजारी पत्नी. आणि कधी कधी लहर लागली तर माधवनाथ महाराज सुद्धा चित्रकूटहून नाशिकला वानवळ्यांच्या पत्नीची विचारपूस करायला येत असत. आणि मग पुढे असं झालं की वानवळ्यांच्या पत्नीचं माधवनाथांनी केलेल्या भाकिताप्रमाणे त्यांनी जो दिवस सांगितला होता त्याच दिवशी निधन झालं. आणि मग पत्नीच्या निधनानंतर काय झालं की आधीच आतमध्ये देहभान सुटलं होतं, ते त्या आणखीनच विरक्त झाले पत्नीचं देहावसान झाल्यानंतर. आणि त्यांचीही प्रकृती खालावली, ते अत्यंत कृश झाले. मग आता त्यांच्या सहवासात जे लोक होते, काही घरात एकत्र कुटुंब पद्धती असेल, मुलं बाळं असतील, काही असेल, तो त्यांच्या सहवासात जे लोक होते त्यांच्यापासून त्यांना खूप त्रास व्हायला लागला की अरे त्यांची पत्नी नाही, कदाचित त्यांनी नोकरीही सोडली असेल, आता दिपोटी पण नाही, महिना मासिक आमदानी नाही, देहभान सुटलेला आहे, तर कोण ते त्यांचे ते येडेबागडे गुरु येतात नाही, काहीतरी बडबडतात नाही, हे पण असं बडबडतात, हे असलं काहीतरी लोकांना लक्षात यायला लागलं आणि लोक त्यांना त्रास द्यायला लागली. पण गुरूंचं सांगणं काय होतं की स्वतःला किती त्रास झाला तरी चालेल, सत्प्रवृत्ती सोडायची नाही आणि सगळ्यांना बरोबर घेऊनच वाटचाल करायची, कोणालाही अंतर द्यायचं नाही असं गुरूंनी सांगितलेलं होतं. त्या पद्धतीने ते वागायला लागले की किती त्रास होऊ दे ना, मला कोणी शिव्याशाप देऊ दे, माझा अपमान करू दे, मी त्यांना कधीही दूर लोटणार नाही किंवा त्यांना कधीही दुरुत्तर करणार नाही, त्यांना कधीही वावगा शब्द बोलणार नाही.
म्हणजे लोकांनी जरी आपली उपेक्षा केली तरी आपण कोणाचीही उपेक्षा करायची नाही असं वानवळ्यांनी मनोमन ठरवलं होतं आणि अक्षरशः त्या पद्धतीने ते वागायला लागले. आणि मग निर्वाण काळापूर्वी म्हणजे त्यांचं निधन व्हायच्या आधीपर्यंत, म्हणजे 2 वर्ष आधीपर्यंत ही त्यांची स्थिती टिकून राहिली. पुढे मात्र त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हायला लागली. ते कृश झाले होते ना, त्याच्यामध्ये सुधारणा व्हायला लागली आणि त्यांचा देह अतिशय तेजपुंज असा दिसायला लागला. ते नेहमी म्हणू लागले की मला समाधी सुख नको, मला सद्गुरूंच्या चरणाचाच सहवास हवा, समाधी सुख नको म्हणतायत. त्या अवस्थेमध्ये जायचं नाहीये, मला फक्त माझ्या सद्गुरूंच्या चरण सहवास हवा असं ते म्हणायला लागले. आणि मग त्यांचं त्यांना कळलं की आपला निर्वाण काळ जवळ आलेला आहे. बघा, सद्गुरू देहात अजून आहेत पण शिष्याचा निर्वाण काळ जवळ आलेला आहे. भास्कर पाटलाच्या बाबत आपण ही घटना बघितली की महाराजांच्या समक्ष त्याचं निधन झालं भास्कर पाटलाचं. हे महाराजांनी मग त्याला पितृलोकावर न ठेवता वैकुंठाला धाडून दिलं. म्हणजेच सद्गुरू हयात असताना शिष्याचं जे मरण येतं ते खरोखर ती सुमंगल वेळा असते. म्हणजे आज मंगल दिन, आज मंगल दिवस आहे, ते मंगल गाणी गा, अशा पद्धतीचं ते एक सोहळा असतो की सद्गुरू समोर आहेत आणि शिष्याने देह ठेवलाय. हो, अनवळ्यांना कळून चुकलं की आता आपला मृत्यूकाळ जवळ आलेला आहे, आता आपण सावध राहायला पाहिजे. शरीरावरती तर अपरिमित तेज चढलंय, जी उपेक्षा करतायत मंडळी ती पण आता चुपचाप झालेत, कारण त्यांना ते काहीतरी वेगळं रूप परिवर्तन दिसायला लागलं. मग अशातच त्यांनी काय केलं की निर्याण काळापूर्वी ते 1 महिना फक्त दुधाच्या आहारावरती राहिले आणि दिवसभर ते साधनेतच मग्न असत, त्यांना दुसरं काही सुचत नव्हतं. त्यावेळेला त्यांना कोणी भेटायला आलं, त्यांच्याशी एखाद दोन शब्द बोलायला आलं तरी त्यांना ते सहन होत नसे. त्यांना त्याचा इतका काही त्रास वाटते की नको, आता मी आता माझ्या मार्गावरती निघालोय, झपाट्याने निघालोय, आता मला शांतपणे जाऊ दे, मला आता कुठल्याही व्यापात व्यवहारात अडकायचं नाहीये, अशी त्यांची मनोधारणा भूमिका झाली. मग कोणालाही भेटायचा सुद्धा जेव्हा त्यांना त्रास वाटायला लागला तेव्हा अशातच एकदा माधवनाथांची स्वारी त्यांच्यापाशी आली, म्हणजे सद्गुरू आलेले आहेत. मग आता त्यावेळेला माधवनाथांनी त्यांना काय केलं की त्यांना पुन्हा एकदा मस्तकावरती वरद हस्त ठेवला आणि त्यांच्या मोक्षाचा मार्ग त्यांनी खुला करून दिला त्याच वेळेस.
आणि मग त्या गुरूंनी संकल्प काय केला की ह्याला मृत्यू आणि जन्माच्या चक्रातून कायमचं सोडवायचंय. या संकल्पाद्वारे तो वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला त्यांनी. आणि मग असं झालं की आषाढ वद्य सप्तमी शके 1839 रोजी पहाटे 4 वाजता म्हणजे ब्राह्ममुहूर्तावरती आपली सगळी आन्हिक उरकून सदाशिव रंगनाथ वानवळे उर्फ तात्यासाहेब वानवळे हे आपल्या आसनावर ध्यानाला बसले. आणि मग झालं असं की बसल्या बसल्या आपोआपच त्यांनी आपल्या प्राणांची गती स्वतःच वाढवली, कारण ते तरबेज झालेले होते या सगळ्या क्रियांमध्ये. त्यांनी आपल्या प्राणांची गती इतकी काही वाढवली की तत्क्षणी त्यांचा प्राण त्यांच्या ब्रह्मरंध्रातून म्हणजे सहस्त्रारातून अचानकपणे बाहेर पडला आणि तो सद्गुरूंच्या कृपेमुळे कायमचा शिवतत्वात मिसळला. म्हणजे इथे भास्कराला जसं त्यांनी गजानन महाराजांनी वैकुंठाला पाठवलं, तसं इथं माधवनाथ महाराजांनी सदाशिव रंगनाथ वानवळे यांना त्यांच्या त्या निर्वाण काळी साक्षात शिवलोकांचा अधिष्ठाता, शिवलोकांचा रहिवासी करून टाकलं. म्हणजेच पुन्हा आता मृत्यू नाही, जन्म नाही, जन्म नाही, मृत्यू नाही, ह्या पाशातनं मोकळं केलं. मोक्ष मुक्तीचे महाद्वार त्यांच्यासाठी माधवनाथांनी उघडं करून दिलं. म्हणजे ते शिवतत्वामध्ये वानवळे कायमचे विलीन झाले. यावरनं असं लक्षात येतं की गुरुनिष्ठा काय असावी, श्रेष्ठ साधक म्हणजे काय आणि साधकाच्या अवस्था कशा विकसित होत जातात, साधक कसा घडत जातो, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. नुसतं चरित्र ऐकायचं आणि अध्यात्माच्या चर्चा करायच्या, तत्वज्ञानाच्या चर्चा करायचा, ह्याच्यामध्ये अर्थ आहे, नाही असं नाही, निरर्थक काहीच नाहीये. कथा चमत्कार ऐकण्यामध्ये सुद्धा निरर्थक काही नाही, उलट लोकांना तो फार अतिशय रंजक भाग वाटतो. पण जेव्हा अशा आपण हकीकती ऐकत असतो त्यावेळेला आपण एक लक्षात घ्यावं की आपण जर स्वतःला साधक समजत असू तर साधकाची तयारी काय अवस्थेची लागते, काय तयारी कोणत्या प्रकारची लागते हे प्रत्येकाने लक्षात घ्यावं. साधक घडणं इतकं सोपं नाहीये. आम्ही ध्यान करतो म्हणजे आम्ही साधक झालो इतकं तर सहज काहीच नाहीये. हा शुद्ध बावळटपणा आहे. तुम्ही ध्यान करता प्रत्यक्षात एक नाही 2 तास बसत असाल, 2 मिनिटं तरी त्यातलं खरं ध्यान लागतं का हा विचार करून बघा. बाकी सगळी सर्कस असते. सर्कस करणारे कधीही साधक नसतात. हे अध्यात्मामध्ये तुम्ही कायमचं लक्षात ठेवा. म्हणून हे कथानक वानवळ्यांचं इतकं डिस्क्रिप्टिव्ह का सांगितलं?
तर साधकांनी काय पद्धतीने स्वतःला घडवायचं असतं आणि सद्गुरू साधकाला कसं घडवतात, शिष्याला कसं घडवतात, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. म्हणून या 14व्या अध्यायामध्ये जी कथा आलेली आहे
7 o'clock.
त्या पद्धतीने हे आपण हे सांगितले. तर त्या 14व्या अध्यायाची आज इथं पूर्तता झाली या वानवड्यांच्या कथेने. आता पुढे आपण 15व्या अध्यायाकडे जाणार आहोत. त्या अध्यायामध्ये नेमक्या कोणत्या कथा आहेत, तिथे गजानन महाराजांनी काय लीला केली, ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तोपर्यंत जय गजानन.
जय.